ऐसे महाराज मोको अधिभावे.
हा, सो खूप सारे YouTube family, Insta family, F B family सगळे भेटले आम्हाला, खूप भारी वाटलं.
अयोध्या नरेश प्रभु श्री राम की जय.
आता सिया बघा सँडविच खायला लागले. सिया छान आहे काय? टेस्टी आहे? दोघांनी शॉपिंग केल्या. काय
इयरिंग. काय
मी कटिंग करतोय झाडाची, जसं आपण ही कटिंग करतोय ना हेअर कट, तसं झाडाची. Hello guys, welcome, good morning. आणि कसं काय तर आता बघा हे झाड पूर्ण बाहेर आले, मला कटिंग करायचं आहे. हे असल्यामुळे लहानपणी आम्ही आहे ना असं मारून खेळायचो.
काय मी कटिंग काय?
मी कटिंग करतोय झाडाची, जसं आपण ही कटिंग करतोय ना हेअर कट, तसं झाडाची कट असं असं दिसत. तर गाईज आता मम्मी त्यांनी चालल्यात हॉस्पिटलला. मम्मीची जरासे दाढ दुखायला लागल्या त्या. ऐसी बरसातों में आओ ना, हे बघा ऐसी बरसातों में गाणं ऐकत काय म्हणत म्हणत. हे बघ काय बनवले मम्मी, मस्त पैकी खीर बनवायला आल्या. हा काय नैवेद्य, आजचा नैवेद्य आहे गव्हाची खीर. तुम आओ ना, ओ भीगी भीगी रातों में आओ ना आओ ना, पोपट झाला माझा रातों में आओ ना.
मी तुमच्या
ए ए आमच्या अगं एक आमच्याकडे नको, ते गाडीवर जागा नाही, तू इथं पुढे बस. आम्ही चाललोय गणपती बघायला. सो चला, सिया पण रेडी झाल्या, इकडे अतुल पण रेडी आहे आणि दीदी पण यायल्या.
मी आणि मी आजी माझ्या गाडीवर बसणार.
विहानला आम्ही घरीच ठेवणार आहे. हा चला, सो आम्ही तिथंच भेटतो आता. ए बाय, चला आम्ही जातो.
पावे ऐसे महाराज मोको अधिभावे.
हा
गोसावी नंदन निशिदिन गुण गावे. जय जय श्री गण.
मंगलमूर्ती श्री गणराय तप त्या समशेरी.
नरेश प्रभु श्री राम की जय. अयोध्या नरेश प्रभु श्री राम की जय. अयोध्या नरेश प्रभु श्री राम की जय.
तर गाईज बघा आम्ही आता आईस्क्रीम आणायला गेला अतुल सियासाठी. आम्ही इथे थांबले. चलो चला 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 चला, हा चला चला.
महाप्रसाद पण नाही आज. महाप्रसाद पण नाही आज.
तर गाईज बघा, या दोघांनी शॉपिंग केल्या. काय इयरिंग.
ओम भवति भिक्षां देहि.
चला, कसं होता? भारी होता ना? हा, भारी होता काय? एक नंबर. चला, मस्त होतं गाईज आहे. चला, आता आम्ही जातो बाहेर. शॉपिंग शॉपिंग शॉपिंग. काय तुला म्हण या, बाय. या सिया, बसा बसा सिया. सायकल बसणार आहे, बसा सावकाश बसा. हाय कर. चला, मस्त एंट्री करा. तर आता आम्ही आलो खायला गाईज. तर गाईज आता आम्ही जेवतोय आणि आज आम्ही ऑर्डर केले. आज काय ऑर्डर केले आपण? पनीर कोल्हापुरी. आणि अजून दीदीची ऑर्डर आल्या, अतुलची आल्या टोमॅटो उत्तप्पा. आणि आम्ही दोघांनी घेतले पनीर कोल्हापुरी. आणि सियान काय घेतले? आणि तू काय घेतले? सो आता सिया बघा सँडविच खायला लागले. सिया छान आहे काय? टेस्ट आहे, टेस्ट यमी. आणि इकडे आहे कोबी मंचुरियन. आणि सो गाईज, तर आता आम्ही घरी आलो. आता साडेबारा वाजल्यात आणि एवढं डोकं दुखायले, फिरून फिरून पाय कंबर सगळे दुखायले. सो खूप सारे YouTube family, Insta family, F B family सगळे भेटले आम्हाला, खूप भारी वाटलं. फोटो वगैरे काढला आम्ही आणि बोललो, आम्हाला पण भारी वाटलं तुम्ही भेटला आमच्यासोबत आणि मजा आली भेटून. जास्त ब्लॉग करता आला नाही कारण की गर्दी लय होती आणि त्यामुळं आम्ही थोडं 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 जिथं जिथं गेलो तिथं. मग येताना आता आम्ही जेवलो. जेवण झाल्यानंतर आम्ही मम्मी पप्पासाठी फालुदा आणला. विहान काय झोपलाय. सो चला, आता आजचा ब्लॉग आता आपण इथंच एंड करू. सो आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटते कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचं प्रेम असंच राहू दे. Love you guys, bye, good night, काळजी घ्या, आनंद राहा.